आमच्या भावावर बिबट्याचा हल्ला झाला.
तुमची आता मागणी काय?
कायमस्वरूपी तोडगा पाहिजे, बिबट्यापासून संरक्षण पाहिजे शेतकऱ्यांना.
ठीक आहे, आता अधिकारी काहीतरी मार्ग काढतील आणि तुम्ही बाहेर निघालं पाहिजे ना.
अधिकारी आता हे काय हे पहिलं आंदोलन नाही तालुक्यात, अनेक आंदोलन झाले. स्वतः तालुक्याच्या आमदारांनी उपोषण केले, त्यांच्या ज्यांनी नाही मार्ग निघाला. अजून जर आता अजून 10-20 कितीतरी मृत्यू या बिबट्यामुळे झालेत, अजून कवर वाट बघायची.
मग तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही तुमचं आंदोलन थांबवावं ना, त्याला काय हा पर्याय होऊ शकत नाही.
तो पर्याय काय तुम्ही सांगा मला, पर्याय सांगायचं प्रशासनाने काय करते.
आता वन खाता आहे, वन खाता आहे, शासन आहे, पोलीस आहे.
वन खातं म्हणलं, वन खातं म्हटलं पिंजरा लावल्यानंतर पिंजरा लावून उपयोग नाही.
हा,
स्वतः वन खात्याचा अधिकारी म्हटलाय, मग उपयोग काय? काय आणला तो हा पिंजरा तिथं काय आणला तुम्ही? बरं आणला तर आणला, ह्या पिंजऱ्यात ठेवायला बक्ष नको का? बक्ष नको का वाणी साहेब मला सांगा. बसलो आतमध्ये, अजून काय चुकले आमचं? आंदोलन करणं आमचं हे पर्याय नाही आमच्याकडे आता दुसरं काही.
ते अधिकारी म्हटले तर आमच्या हातात नाही.
काय म्हणाले अधिकारी?
अधिकारी त्या अधिकाऱ्यांना तिथं आल्यानंतर फोन केलता सरपंचाने आमच्या. अधिकारी म्हटले ते आमच्या हातात नाही, म्हटले आम्ही काय करू, किंवा पिंजरा लावून उपयोग नाही काही. अशा अनेक गोष्टी, या गोष्टीतून हे आंदोलन आणि आता चालू झाले. वाणी साहेब, जरी तुम्ही इथं आणले पोलीस स्टेशनला, त्या अधिकाऱ्यावर जरी कारवाई झाली त्याच्याने आमचा काही सोल्युशन निघणार नाही. आम्हाला कायमस्वरूपी तोडगा पाहिजे.